नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
अजय ठाकरे बजरंग दलाच्या नंदुरबार जिल्हा संयोजकपदी नियुक्त. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने नंदुरबार जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. अजय ठाकरे यांची बजरंग दलाच्या नंदुरबार जिल्हा संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल नंदुरबार जिल्हा मंत्री श्याम गावित आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. या नियुक्तीनिमित्त शहादा तळोदा विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास चौधरी यांच्या हस्ते अजय ठाकरे यांचा तळोदा येथे सत्कार व सन्मान करण्यात आला. या सोहळ्याला बजरंग दलाचे पदाधिकारी तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात ऋषिकेश बारगळ, पवन शेलकर, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मोरे, दीपक नाना चौधरी, राजन पाडवी, अनुराग सक्सेना, महेंद्रसिंग राणा, हितेश बैरागी, मानसिंग गिरासे, आनंद मराठे, नितीन मगरे, प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील वाणी, भूपेंद्र बारी, छोटूलाल प्रजापती, अभिषेक सुगंधी, जयेश जोहरी आणि मॅकू सक्सेना यांचा समावेश होता. याशिवाय अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रावण अहिरे आणि अनिल परदेशी यांचीही या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती होती. अजय ठाकरे यांच्या या नियुक्तीमुळे नंदुरबार जिल्ह्यातील बजरंग दलाच्या कार्यास आणखी गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल जिल्हा मंत्री श्यामभाऊ गावित व विश्व हिंदू परिषद संच यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या तळोदा शहराचे अजय भाऊ ठाकरे यांची जिल्हा की आज नंदुरबार जिल्हा बजरंग दल जिल्हा संयोजकपदी अजय भाऊ ठाकरे यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप अभिनंदन व आभार. आपल्या या तळोदा तालुका शहराच्या सुपुत्र अजय ठाकरे यांचा सत्कार व सन्मान करण्याचा विचार केला व आज मी त्यांना विनंती केली की व आपला सन्मान व सत्कार करण्याचा आम्ही एक छोटासा कार्यक्रम आयोजित करत असून आपण उपस्थित राहावे म्हणून त्यांच्यासोबत आज आमचे या तळोदा तालुका बजरंग दलचे प्रखंड मंत्री, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री ऋषीभाऊ बारगळ, तसेच आमचे या प्रखंडचे उपाध्यक्ष दीपक नाना चौधरी, आमचे आनंदभाऊ मराठे, आलेले सर्व टीम व माझ्यासोबत माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रावण भाऊ तसेच शैलूभाऊ अहिरे यांच्या वतीने आम्ही त्यांचा आज येथे सत्कार केला. आम्ही आमचं भाग्य समजतो की आज आम्हाला हा एक चांगला दिवस हा मिळाला की जेणेकरून आमच्या अजय भाऊंचा आज आम्हाला सत्कार करण्याचा एक मौका मिळाला. दुसरं विशेष असं की ज्या आता एक दोन दिवसापूर्वीच अजय भाऊ यांनी या तळोदा तालुक्यातील धानोरा गावी गाडीमध्ये बारा म्हशी काही चोरटे काही कत्तल करण्यासाठी शहादा मार्ग शहादाकडे घेऊन जात असताना अजय भाऊ यांनी रात्रभर पहारा करून सकाळी पाच साडेपाचच्या सुमारास ते बारा म्हशींना पोलिसांच्या स- मदतीने आज ताब्यात घेतले. एवढं चांगलं काम अजय भाऊ ठाकरे करताय आणि त्यांना आपल्या या तळोदा शहराचे अ, प्रखंड मंत्री आमचे मित्र ऋषीभाऊ बारगळ, दीपक नाना, आमचे सक्सेना, आनंदभाऊ कुंभार यांच्या सगळ्यांचे मार्गदर्शन त्यांना लाभतंय. मी व माझ्या परिवाराच्या वतीने या भारतीय जनता पार्टीचा शहादा तळोदा विधानसभा क्षेत्र प्रमुख या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो व त्यांना खूप खूप पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संयोजक असं उल्लेख पाहिजे.